नमस्कार मंडळी, तर आज आपण कार्तिकी एकादशी संदर्भातील माहिती ही जाणून घेणार आहोत. तर कार्तिक शुद्ध एकादशी ही कार्तिकी एकादशी म्हणून साजरी केली जाते. ही एकादशी मोठी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी वारकरी संप्रदायातील तसेच वैष्णवपंथीय हे एक दिवसाचे उपवासाचे व्रत करतात. चातुर्मास व्रताचा हा शेवटचा दिवस मानला जातो. कार्तिक शुद्ध एकादशी, तिलाच प्रबोधिनी एकादशी किंवा बोधिनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू त्यांच्या चातुर्मासातल्या चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात व पुन्हा सृष्टीच्या पालनाचा कार्यभार हा स्वीकारतात असे मानले जाते. त्यामुळे हिला देवोत्थनी, देवप्रबोधिनी तसेच देवोत्थान, देव उठणी किंवा देवुथनी कार्तिक शुक्ल एकादशी तसेच देव उठी एकादशी अशा विविध नावांनी ओळखले जाते. तर मंडळी, तुलसी विवाहाची सुरुवात ही याच दिवसापासून होते आणि कार्तिक पौर्णिमेला तुलसी विवाहाची सांगता होते आणि लग्न सराईचे दिवस हे सुरू होतात. पंढरीच्या विठुरायाचे स्मरण करण्याच्या आणि त्याच्या नावाने उपवास करण्याचा हा पावन असा दिवस समजला जातो. तर मंडळी, तर ह्या दिवसाची आता आपण व्रतकथा ही जाणून घेऊयात. चला तर मग. धर्मराज युधिष्ठिर म्हणू लागले की हे देवा, कार्तिक शुक्ल पक्षातील एकादशी संदर्भातील माहिती सांगा. या एकादशीचे नाव काय आहे? तिचे व्रत पाळण्याची पद्धत काय आहे? हे व्रत केल्याने कोणते फळ मिळते? कृपया या संदर्भातील सर्व तर्कशुद्धपणे मला सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील तुळशी विवाहाच्या दिवशी येणाऱ्या या एकादशीला विष्णू प्रबोधिनी एकादशी किंवा कार्तिक शुक्ल प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. ही एकादशी मोठ्या पापांचा नाश करणारी आहे. आता मी आपल्याला त्याची महती सांगतो, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका. एका राजाच्या राज्यात सर्व एकादशीचे व्रत हे पाळत असत. एकादशीच्या दिवशी प्रजा चाकरमानांपासून जनावरांपर्यंत कोणालाही अन्न दिले जात नव्हते. एके दिवशी दुसऱ्या राज्यातील एक माणूस राजाकडे आला आणि म्हणाला, महाराज, कृपया मला कामावर ठेवा. तेव्हा राजाने त्याच्याकडे एक अट सांगितली की ठीक आहे, आम्ही तुम्हाला कामावर ठेवू, पण रोज तुम्हाला जेवायला सगळं मिळेल, पण एकादशीला जेवण मिळणार नाही. त्या माणसाने त्यावेळी होकार दिला, पण एकादशीच्या दिवशी त्याला फलाहार दिल्यावर तो राजासमोर जाऊन विनवणी करू लागला की महाराज, याने माझे पोट भरणार नाही, मी उपाशी मरीन, मला अन्न द्या. राजाने त्याला परिस्थितीची आठवण करून दिली, परंतु तो अन्न सोडण्यास तयार नव्हता. नंतर राजाने त्याला पीठ, डाळ, तांदूळ इत्यादी वस्तू दिल्या. नेहमीप्रमाणे तो नदीवर पोहोचला, आंघोळ करून अन्न शिजवू लागला. जेवण तयार झाल्यावर तो देवाला हाक मारू लागला की हे देवा, अन्न तयार झाले आहे.
त्याच्या हाकेवर भगवान पीतांबर धारण करून चतुर्भुज रूपात आले आणि प्रेमाने त्यासोबत भोजन करू लागले. अन्न खाऊन देव अंतर्धान पावले आणि तो आपल्या कामाला गेला. पंधरा दिवसांनी पुढच्या एकादशीला तो राजाला म्हणू लागला, महाराज, मला दुप्पट सामुग्री द्या, त्या दिवशी मी उपाशी राहिलो. राजाने कारण विचारले असता त्याने सांगितले की देवही माझ्यासोबत जेवतो, म्हणूनच ही सामुग्री आम्हा दोघांसाठी पूर्ण नाही. हे ऐकून राजाला फार आश्चर्य वाटले. राजा म्हणाला की देव तुझ्या बरोबर खातो यावर माझा विश्वास बसत नाही. मी खूप व्रत पाळले आहे, खूप वर्षे हे एकादशीचे व्रत पालन मी करतो आहे आणि पूजा सुद्धा करतो आहे, पण देव मला कधीच दिसला नाही. राजाचे म्हणणे ऐकून तो म्हणाला की महाराज, विश्वास बसत नसेल तर या आणि बघा. राजा एका झाडामागे लपून बसला. त्या व्यक्तीने जेवण तयार केले, देवाला हाक मारली, पण देव आला नाही. शेवटी तो म्हणाला की हे देवा, तू आला नाहीस तर मी इथे नदीत उडून जीव देईन. पण देव आला नाही. पण प्राण अर्पण करण्यासाठी तो जेव्हा नदीकडे निघाला, आपल्या प्राणाची आहुती देण्याचा त्याचा ठाम इरादा जाणून लवकरच देव हे प्रकट झाले, त्याला थांबवले आणि त्यांनी एकत्र बसून जेवण केले. खाऊन पिऊन झाल्यानंतर त्यांनी त्याला आपल्या विमानात बसून आपल्या निवासस्थानी नेले. हे पाहून राजाने विचार केला की मन शुद्ध असल्याशिवाय उपवासाचा काहीच फायदा नाही. यातून राजाला ज्ञान प्राप्त झाले आणि त्याने देखील मनापासून उपवास करायला सुरुवात केली आणि शेवटी त्याला स्वर्गप्राप्ती झाली. तर मंडळी, ही होती आजची कार्तिकी एकादशीची कथा. तर आपण दुसरी अजून एक कथा जाणून घेऊयात. तर मंडळी, कार्तिकी एकादशी व्रताच्या अनेक कथा या प्रचलित आहेत. त्यापैकी अजून एक दुसरी कथा आता आपण पाहूयात. एकदा एका मोठ्या राक्षसाचा वध करण्यासाठी देवीने एकादशीचे रूप हे धारण केले होते आणि त्या राक्षसाचा वध केला. या कथेनुसार एकादशीला एकादशी देवी प्रकट झाली आणि तिने राक्षसाचा वध केला. त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व हे प्राप्त झालेले आहे. तर प्राचीन काळी एकदा मुरा नावाच्या एका भयंकर राक्षसाने संपूर्ण सृष्टीमध्ये त्राहिमाम उडवले होते. त्याने सर्व देवांना, ऋषी मुनींना त्रास दिला. सर्वजण हे देवांचा राजा इंद्राकडे गेले आणि मदतीची याचना केली. इंद्र आणि इतर देवांनी एकत्र येऊन भगवान विष्णूंकडे प्रार्थना केली, पण विष्णू हे योग निद्रेमध्ये त्यावेळी होते. त्यामुळे एकादशी देवी त्यावेळी प्रकट झाली, जी सर्व एकादशींचे सार होती. तिने मुरा राक्षसाशी युद्ध केले आणि त्याचा वध केला. या युद्धात एकादशी देवीने राक्षसाचा पराभव केला. तेव्हापासून कार्तिकी एकादशीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या दिवशी भगवान विष्णूंची योग निद्रा संपते आणि ते चातुर्मासाच्या निद्रेतून जागे होतात. त्यामुळे याला प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात. तर या दिवशी आपण उपवास करून विष्णूंची जर पूजा केली तर आपल्याला भगवान विष्णूंची कृपाही प्राप्त होते अशी मान्यता आहे.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसावा. धन्यवाद. जय श्री राधाकृष्ण.